सुद्धा तीच इच्छा आहे. मी सुद्धा देवाभाऊंचा पक्षाचा कार्यकर्ता आहे, ते आमच्या पक्षाचे नेते आहेत. अतिशय समर्थ असं नेतृत्व आहे, खूप पोटेन्शियल त्यांच्यात आहे, खूप मोठे ते अजून होणार आहेत. पण आमची इच्छा असली तरी ते सुद्धा स्वतः म्हणतात की महायुतीचं आमचं गठबंधन आहे, त्या विषयात आमच्या वरिष्ठांनी त्या त्या पक्षाचे नेते बसून एकत्रित निर्णय घेतील. जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य. आज ह्या मी खूप वेळा सांगितलं की ही जी पोटनिवडणूक होती तशीच पोटनिवडणूक 1992 साली झाली होती. त्या पोटनिवडणुकीत आमचे स्वर्गीय नेते बापट साहेबांचा सुद्धा पराभव झाला होता, परंतु त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी काम चालू केलं आणि 1995च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांना विजय प्राप्त झाला. तशीच आम्ही साहेबांचं अनुकरण केलं, आमच्या नेत्याचं अनुकरण केलं आणि 18 महिन्यापूर्वी आम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. सेवा, संघटन आणि संपर्क ही जी त्रिसूत्री आमच्या पक्षाची आहे तिच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलं. साही प्रभागात 6 वेगळी संपर्क कार्यालय केली, कारण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कोण नव्हतं, नगरसेवक प्रशासक असल्यामुळे नगरसेवक उपलब्ध नव्हते, आमदार कुठं होते लोकांना माहिती नव्हतं. आणि अशा सगळ्या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही प्रत्येक प्रभागात संपर्क कार्यालय केलं. टेबल खुर्ची टाकून स्थानिक लोकांच्या जवळजवळ 7,000 तक्रारी तिथं आम्ही त्याचं निवारण केलं. 50,000 लोकांपर्यंत आम्ही वेगवेगळ्या माध्यमांना आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केली, लाडकी बहीण, शासनाने आणलेल्या योजना, त्या शासनाच्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्यामधला दुवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध काम केलं. 50,000 नागरिकांपर्यंत आम्ही त्यांचे प्रश्न समजून घेऊन सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामुळे जनतेचा आमच्यावर असणारा विश्वास तो अजून दृढ झाला आणि त्यांनी आशीर्वाद दिला. आणि या ठिकाणी मोदी साहेबांचं असणारं नेतृत्व, त्यांची सर्वसामान्यांची असणारी बांधिलकी, महायुतीच्या सरकारने आणलेल्या काही योजना ज्या सामान्यांना आधार देणाऱ्या, विशेषतः महिला वर्गाला आधार देणाऱ्या ज्या योजना होत्या, त्यामुळे ते जे मोदी साहेब म्हणतात की हे सरकार नसून माझं कुटुंब आहे, तर ती भावना ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचली. मोदी साहेबांच्या याला त्यांनी प्रतिसाद दिला. देवाभाऊ फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा या सरकारने सुद्धा चांगली कामगिरी केली. त्याचंच परिणिती या ज्या पद्धतीचं बहुमत आज युतीला, महायुतीला मिळाले आणि त्याविरोधात महाविकास आघाडीचे नेते, मी कधीच कोणाविषयी बोलत नाही, पण त्यांचा नकारात्मक दृष्टिकोन लोकांना आवडला नाही. खूप टीका करणं, खूप खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रात पटत नाही. त्याला सुद्धा फटका माझ्या मते त्यांना बसला आणि महायुतीचं समर्थन वाढलं. आणि हीच परिस्थिती कसब्यात झाली. कसब्यात सुद्धा आम्ही सकारात्मक प्रतिसाद केला.
आम्ही काल केलेल्या कामापेक्षा उद्या आम्हाला कसं जास्त चांगलं काम करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहिलो आणि त्याचा आमचा विजयात रूपांतर झालं.
देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावा असं सगळे कार्यकर्ते.